हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
वकील दाम्पत्याच्या निर्घृण हत्येप्रकरणी वकील संघटना आक्रमक झाली आहे. तर ठिकठिकाणी न्यायालयामध्ये कामबंद आंदोलन करत धरणे आंदोलन सुरू केलं गेलंय. राहुरी या ठिकाणी 4 दिवसांपूर्वी ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याची निर्घृणपणे अमानुष छळ करत 5 लाखांच्या खंडणीसाठी हत्या झाली होती. त्यानंतर त्यांचे मृतदेह आरोपींनी विहिरीमध्ये फेकून दिले होते. या घटनेचा निषेध करत वकील संघटनेनं धरणे आंदोलन सुरू केलंय. तर या केससाठी फास्ट ट्रॅक कोर्टाची नेमणूक करावी म्हणून शिर्डीतील अपर जिल्हाधिकाऱ्यांना वकिलांनी निवेदन दिलंय.
वकील हा न्यायव्यवस्थेत अतिशय महत्त्वाचा घटक आहे, भाग आहे. वकील बचाव पक्षाकडनं जे काही ती बाजू मांडतो तर त्याच्यावरून जो समोरचा किंवा विरोधी पक्षकार असतात त्यांच्या मनात राग येतो. तर आम्हाला संरक्षण त्या त्या गोष्टीचं पाहिजे आणि त्या गोष्टीचं आम्हाला प्रोटेक्शन हवंय. आणि जे काही घटना घडली आहे, आता ही एक घटना नाही आहे, ही बरेच असे प्राणघातक हल्ले झालेले आहे. शिवाय नाही का कोर्ट आवारात, कोर्टात वकिलांवर हल्ले झालेले आहेत. मग त्यांना प्रोटेक्शन नको का? सरकारी जे काही कामगार असतात त्यांना प्रोटेक्शन राहतं, आम्हाला प्रोटेक्शन का? आम्ही तर त्यांच्या विरोधात बोलतो ना. आम्ही बोलतो म्हणजे का बाबा त्यांना न्याय मिळण्यासाठी फक्त बाजू मांडतो त्या पक्षकाराची, आणि ते पक्षकार समजतात आम्ही त्यांचे दुश्मन आहोत, वैर आहोत, असं ते त्यांच्या मनात राहतं. आणि त्यांच्या जी काही भावना राहतील त्या भावनामुळं ते हल्ले होतात आणि त्या वकिलांवर हल्ले होतात, प्राणघातक हल्ले होतात. तरी ह्या सर्व गोष्टीसाठी ही काय आम्ही साखळी उपोषण केलेलं आहे, त्यासाठी न्याय मिळावा ही सरकारकडनं अपेक्षा.
पोलिसांमार्फत जी योग्य चौकशी व्हायला पाहिजे ती होत नाहीये. आणि जी घटना घडली आहे त्याच्यामध्ये खंडणीसाठी वगैरे हे जे बनाव केलेला आहे तर त्या महिलेच्या अंगावर तेवढं सोनं होतं, मग खंडणी मागण्यासाठी खून का?
हा एक प्रश्न उद्भवतो. आणि जर सोनं असताना खंडणी मागण्यासाठी जीव घेतला जातो तर आमचं असं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, जर खंडणीसाठी हा गुन्हा असतोय, खंडणीसाठी मागणं असेल तर हे चुकीचं आहे, बनाव आहे. याची योग्य चौकशी होऊन योग्य ती माहिती जी खरी आहे आणि जी जगासमोर येणं गरजेचं आहे त्यासाठी SIT मार्फत चौकशी होऊन ती त्या यंत्रणेद्वारे योग्य चौकशी होऊन योग्य तो न्याय त्या कुटुंबियांना मिळाला पाहिजे. आणि पुन्हा वकिलांवर हल्ला करताना आरोपींनी 4 वेळा विचार केला पाहिजे की ही गोष्ट म्हणजे त्यांना ती मनोमन जाणवली पाहिजे. आज एकाला जर शिक्षा झाली तर उद्या 10 जणांना फरक पडेल आणि त्याचा भविष्यात वकिलांना जीव वाचण्याचा उपयोग होईल.
3 तारखेला फडणवीसांबरोबर चर्चा केल्याच्या शिष्टमंडळाची, त्यात जर कायदा लागू नाही झाला तर पुढची भूमिका काय राहील?
बेमुदत उपोषण करणार.
आम्ही वकिलांमार्फत अहमदनगर जिल्हा तसेच आपल्या महाराष्ट्र बार काउन्सिलतर्फे बेमुदत उपोषण करण्यात येईल आणि त्या संबंधाने योग्य ते पावले उचलून ते बिल कसं मंजूर होईल याची काळजी आम्ही लवकरात लवकर घेऊ.
महाराष्ट्र बेमुदत. आमच्या 3 तारखेपर्यंत कामकाजावर बहिष्कार आहे. 2 तारखेला मुंबई येथील आझाद मैदानावर वकिलांचा मोर्चा आहे. ही आमचे आढाव कुटुंब जे आहे वकील राहुरी येथील, ते दिवाणी स्वरूपात काम करत होते आणि त्यांच्यावर प्लॅनपूर्वक अतिशय क्रूररित्या हल्ला करून ते दोघांच्याही जीवाला हे झालेलं आहे, त्यांचे मृत्यू झालेला आहे, त्यास खून झालेला आहे. आणि तसंच या घटनेची संपूर्ण नगर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, नगर जिल्ह्यातील तर सर्वच वकील संघटना ज्या आहेत या साखळी उपोषणावर आहे. 3 तारखेपर्यंत सगळ्यांनीच कामकाज बंद ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे सदर घटनेची SIT मार्फत काल शासनाने आदेश पाडून CID कडे दिलेली होती, परंतु CID चौकशी जी आहे तर CID ही पोलिसांची साईड ब्रँच आहे आणि गेल्या 2 दिवस आम्ही बघतोय की पोलीस यंत्रणा जी आहे त्या आरोपींना घाबरती. त्याच्यासाठी या प्रकरणाची चौकशी SIT कडून व्हावी, योग्य ते पद्धतीने चांगल्यातले चांगला सरकारी वकील देऊन त्याचे जे आरोपीचा मोबाईल आहे त्याचे CDR जप्त करून आणि CDR जप्त करून नेमकं याच्या मागे काय प्लॅन आहे, कारण काय हा गुन्हा काय एक पोलिसांनी दुसऱ्या दिशेने फिरवल्यासारखा वाटतोय. कारण की खंडणीसाठी जर म्हटलं तर त्या महिला वकील ज्या भगिनी वकील होत्या त्यांच्या अंगावर आणि त्यांचे पती जे होते आढाव वकील त्यांच्या अंगावर 4-5 लाखाचा सोन्याचा मुद्देमाल जवळपास होता. त्यांनी विहिरीत ढकलून देताना 100 किलोचे दगड दोघांना बांधलेले. अशा प्रकरणात जर गेले 4-5 दिवस कोणताही चौकशीचा आणि स्वतःहून 3 आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास संपवल्यासारखा वाटतोय. एक आरोपीवर आरोपी नंबर 1 वर 12 गुन्हे आहेत. यापूर्वी 2 मर्डरचे होते संगमनेर कोर्टात त्याच्या विरुद्ध आणि 12 सराईत दरोड्याचे वगैरे गुन्हे आहेत. तर आरोपी हा निर्डवलेला असून त्याला सगळी माहिती आहे, तर म्हणून ह्या गुन्ह्याची SIT मार्फत चौकशी व्हावी अशी आम्ही अपर जिल्हाधिकारी साहेब आणि यांना यांना हे दिलं, निवेदन दिलं. तसंच आरोपी नंबर 1 जो आहे याची नार्को टेस्ट व्हावी आणि आरोपींना गंभीर शिक्षा व्हावी या दृष्टीने, कारण की वकील वर्ग आत्ता जो आहे सगळा एवढा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील या घटनेमुळं अतिशय भयभीत झालेला आहे. लोकांचे कामं कसे करायचे हा एक महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. म्हणून याच्या गृहमंत्र्यांनी दखल घेऊन आम्ही सर्वांनी आज अपर जिल्हाधिकारी साहेब शिर्डी यांच्याकडे निवेदन देऊन आणि 3 तारखेपर्यंत कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून याची निपक्षपाती आणि विशेष यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी आणि विशेष सरकारी वकील देऊन या आरोपींना शिक्षा कशी होईल, ज्याच्यातून वकिलांची महाराष्ट्रातील भीतीदायक वातावरण कमी होईल, अशी विनंती आम्ही कलेक्टर साहेबांना. आणि यानंतर वकिलांसाठी जसं आपले सरकारी यंत्रणा यांच्यासाठी कायदा आहे, तसं ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल हा महत्त्वाचा आहे, कारण की वकिलांसाठी कोणताही संरक्षक कायदा आतापर्यंत झालेला नाही. जसं राजस्थान सरकारने वकिलांच्या संरक्षणाकरता कायदा केला, तसं विशेष अधिवेशन घेऊन एक ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल स्थापन करावं अशी सरकारला मी आमच्या बारच्या वतीने विनंती करतो. आणि राहता तालुका वकील संघ 3 तारखेपर्यंत या कामकाजात सहभागी होणार नाही.
तर श्रीरामपूर, राहता, राहुरी अशा अनेक ठिकाणी न्यायालयामध्ये काम बंद आंदोलन करत धरणे आंदोलन सुरू केलं गेलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shrirampur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.